काव्या Jeeva घेणार मोठा निर्णय, घरातल्यांना सांगणार का आपल्या प्रेमाबद्दल? lagnanantar hoilach prem या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत एक मोठा ट्विस्ट येऊ घातला, ज्यानंतर चौघांची आयुष्य बदललेली दिसत आहेत आणि या सगळ्यातच आता फायनली या लग्नानंतर Jeeva आणि काव्याची पहिली भेट झाली. त्यावेळेस Jeeva आणि काव्यामध्ये वाद झाला तर काव्याच्या प्रत्येक गोष्टीला Jeeva तिला खडे बोल सुनावताना दिसला, जिथे काव्या त्याला म्हणते की जे काही झालं ते विसरूया आणि सगळं पहिलेसारखं पुन्हा करूया. तेव्हा Jeeva तिला म्हणतो की जे काही झालंय ते तू विसरू शकतेस पण मी नाही, आणि जे काही झालंय ते फक्त तुझ्यामुळे झालंय, त्यामुळे आता मी बदललोय आणि मला आता पूर्वीसारखं करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण ज्या जीवावर तू प्रेम केलं होतंस, ज्या आगीच्या भोवती तू सप्तपदी घेत होतीस त्याच आगीत जळून तो मेलाय. हे ऐकल्यावर काव्या खूपच अपसेट होते आणि ती त्याला समजावण्याचा प्रयत्न करते. त्याला म्हणते की आपण घरातल्यांना आपल्या प्रेमाबद्दल सांगू, सगळेच आपल्याला समजून घेतील. तेव्हा Jeeva म्हणतो की मी मात्र तुझं प्रेम आता नाकारणार आहे. काव्या त्याला म्हणते की मी ताईला सांगेन, ताई तरी माझं नक्कीच ऐकेल म्हणून. तेव्हा Jeeva तिला म्हणतो की तुला जे हवंय ते कर, पण मी तुझ्यावर माझं प्रेम होतं किंवा आपल्यात तसं काही होतं हे कधीच स्वीकार करणार नाही आणि नंदिनी माझ्यावरच विश्वास ठेवेल. तर सध्या तरी काव्या Jeevaला समजवण्याचा प्रयत्न करते, पहिलेसारखं सगळं होऊ दे यासाठी त्याच्याकडे विनवण्या करते, पण Jeevaने मात्र आता निर्णय घेतलेला आहे. तो म्हणतोय की काही झालं तरी आता तो काव्याकडे परतणार नाही आणि काव्याने त्याला कायमचं विसरून जावं हीच तिची शिक्षा असणार आहे. हे ऐकल्यानंतर मात्र काव्या खूपच चिडते आणि Jeevaची कॉलर पकडते. तेव्हा तिला Jeevaच्या छातीवर स्वतःचं नाव दिसतं. पण सध्या तरी आता काव्या आणि Jeevaने दोघांनीही वेगवेगळे निर्णय घेतलेले आहेत. एकीकडे Jeeva म्हणतोय की तो काव्याचं प्रेम कधीच स्वीकारणार नाही, तर दुसरीकडे काव्या आहे ती Jeevaबद्दलचं तिचं प्रेम घरच्यांसमोर सांगण्याचा निर्णय घेते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता ही गोष्ट नेमकं काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.